सध्या राज्यात औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण चांगलेच तापले आहे. औरंगजेबाची कबर हटवण्यात यावी अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून करण्यात येत आहे. या मागणीसाठी सोमवारी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्याकडून नागपूर शहरातील गणेश पेठ आणि महाल परिसरात आंदोलन करण्यात आले. मात्र त्यानंतर दोन गटांमध्ये मोठा वाद निर्माण झाला. या वादानंतर आता नागपूर पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असून महाल भागात पोलिसांनी रात्रभर कोम्बिंग ऑपरेशन करून ऐंशी जणांना अटक केली आहे. तसेच परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरानगर, कपिलनगर भागात जमावबंदी लागू करण्यात आली आहे. त्यामुळे या भागात फक्त वैद्यकीय कारणासाठी घराबाहेर पडता येणार आहे. संचारबंदी लागू करण्यात आल्याने या भागात पाचपेक्षा जास्त लोकांनी एकत्र जमू नये असे आदेश पोलिसांकडून देण्यात आले आहेत. महाल भागात झालेल्या वादानंतर वीज आणि इंटरनेट बंद करण्यात आले होते. मात्र त्यानंतर दोन्ही गटाकडून एकमेकांवर आणि पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार आज परिस्थिती नियंत्रणात असून सध्या तणावपूर्ण शांतता आहे. नागपूरमध्ये संचारबंदीचे कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आले आहे. याचबरोबर सायबर पोलिसांकडून देखील आतापर्यंत अठराशे सोशल मीडिया अकाउंट्सची तपासणी करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.